नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तहसीन पूनावाला जे काँग्रेसचे समर्थक आहेत, अगदी रॉबर्ट वाड्रा कुटुंबियांचे जवळचे नातेवाईक आहेत आणि कट्टरपणे काँग्रेसचं समर्थन करत असताना विविध वाहिन्यांवरती राष्ट्रीय पातळीवरच्या इंग्रजी आणि हिंदीमध्ये ते आढळून येतात, आपल्या महाराष्ट्रातलेच आहेत. त्यांनी एक फार वेगळा असा इंटरव्ह्यू, एक मुलाखत तथाकथित लिब्रांडू पत्रकार बरखा दत्त यांना दिलेली. म्हणजे ते कोणी उजवा असला असतं तर तुम्ही सगळ्यांनी शंका व्यक्त केली असती किंवा आमच्यासारख्यांना तर शिव्या बसतातच. बरखा दत्तनी तहसीन पूनावालांचा घेतलेला इंटरव्ह्यू, मुलाखत, ती तुम्ही ती सगळी मला वाटतं तीस चाळीस मिनिटाची जरूर पहा. आम्ही इथे फक्त कॉपीराईटमुळे दाखवू शकत नाही. त्याच्यातले दोन मुद्दे फार काय म्हणता येईल त्याला की म्हणजे जे आम्ही आधीपासून सांगत होतो, महाविकास आघाडी स्थापन झाली तेव्हापासूनची गोष्ट आहे की हे काही जुळू शकत नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आपसातले मतभेद कितीही असो, पण त्यांनी पंधरा वर्ष बरोबर कारभार केला. पुढे आता असं समजूयात राजकारण आहे, काही सांगता येत नाही, पुढेही कुठल्याही निमित्ताने ते एकत्र येऊ शकते. पण शिवसेनेला सोबत घेणं ही अनैसर्गिक युती होती, हे अतिशय चूक होतं, हे टिकणारं नव्हतं, हे अडचणीचं साप अडचणीत येईल हे आम्ही वारंवार सांगत होतो. आणि तोच मुद्दा तहसीन पूनावाला यांनी स्पष्टपणे बरखा दत्त यांना दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये वापरलेला, उपस्थित केलेला आहे. आणि दुसरा अर्थातच जे आम्ही शीर्षक दिलेले, महान विश्वप्रवक्ते संजय राऊत, ज्या बेफामपणे ते रोज सकाळी नऊ वाजता माईकचं बोर्ड दिसलं की भोभो करायचं, असं जे काही सगळं चालायचं, त्याच्यावरतीच नेमकं बोट तहसीन पूनावाला यांनी ठेवलेलं आहे. आता दोन मुद्दे उपस्थित होतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काँग्रेस नावाचा एक पक्ष, तोच प्रमुख विरोधी पक्ष आहे, मोठ्या प्रमाणात त्यांना टक्केवारी मतं आहेत, नव्याण्णव इतक्या जागा प्राप्त झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा लोकसभेच्या वेळेस तोच एक नंबरचा पक्ष ठरलेला होता. तेरा जागा आणि एक बंडखोर म्हणजे चौदा जागा काँग्रेसच्याच निवडून आलेल्या होत्या. आता आम्ही जे म्हणतोय अब तेरा क्या होगा संजय राऊत, संजय राऊत किंवा त्याच्यासारखे सगळेच हे नव्यानं जे सगळे पुरोगामी झाले होते, बाटलेला मुसलमान जास्त जोरात बांग देतो अशी जी म्हण आहे, तसे हे तथाकथित झालेले सेक्युलर हिरव्या कफन्या घालून ज्या पद्धतीनं बांग देत होते, ज्या पद्धतीनं हे अल्लाहू अकबर म्हणत होते, ते सगळं गोत्यामध्ये आता आलेले. आत्ता निवडणुकीचे निकाल लागल्याच्या नंतर विधानसभेमध्ये नवीन नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी असताना समाजवादी पक्षाच्या दोनच, संख्या दोनच आहे, पण त्या दोन आमदारांनी ही हिंमत दाखवली की आम्ही काही इंडिया आघाडीचा घटक नाहीत किंवा आम्ही महाविकास आघाडीचा घटक नाहीत, कारण की आम्हाला ही शिवसेनाच मंजूर नाही.
सहा डिसेंबरला बाबरी मस्जिदचं पतन झालं, त्याच्या निमित्तानं जो काही हर्ष उल्हास तथाकथित हिंदुत्ववादी साजरे करतात असे ह्यांचं म्हणणं असतं. आणि तेव्हा Milind Narvekar, the best C M घरकोंबडे उद्धव ठाकरे यांचे पी ए आणि आता आमदार आहेत विधान परिषदेवरती, त्यांनी ट्विट असं केलं की ज्या कोणी बाबरी मस्जिद पाडली तो शिवसैनिक आहे, आमचा त्याला त्याचा आम्हाला अभिमान आहे, जे बाळासाहेब म्हणलेले आहेत खरं तर. लगेच अबू आझमी यांचा पारा चढला आणि अशी शिवसेना ज्यांच्या बरोबर आहे त्या महाआघाडीमध्ये आम्ही राहणार नाही, ते बाहेर पडले. आणि आता तहसीन पुनावालाचा हे इंटरव्ह्यू, त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं संजय राऊत यांच्या विरोधातलं विधान. काही गोष्टी लक्षात घ्या की आता हे सगळं मी तुम्हाला का सांगतोय, Mumbai महानगरपालिकेची निवडणूक तोंडावरती आहे. Mumbai महानगरपालिकेचे ह्याच्या आधी सुद्धा भाई जगताप हे आता विधान परिषदेवर सदस्य आहेत, त्यांनी पण हा मुद्दा उपस्थित केला होता की आपण स्वतंत्रपणे निवडणूक लढवायला पाहिजे. आता आम्ही कालच लोकनीतीवरती जो व्हिडिओ टाकलेला आहे दिल्लीच्या बाबतीतला, तो परत इथं लागू पडतो Mumbai महानगरपालिकेच्या बाबतीत. समजा ही Mumbai महानगरपालिकाची निवडणूक भाजप आणि एकनाथ शिंदे गटची शिवसेना हे एकत्र लढवणार असतील किंवा त्यांच्या वतीनं जे कोणी लढवणार असतील ते, त्याच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरेची शिवसेना लढवणार, ती महाविकास आघाडीचा आता घटक नाही असं सगळं चालू झालेलं आहे. आणि आता जर काँग्रेसने स्वतंत्रपणे लढली तर मग परत पुन्हा फायदा होणार कोणाला त्याचा? म्हणजे हा जो तिढा जसा दिल्लीमध्ये होऊन बसलाय आम आदमी पक्ष आणि काँग्रेसमध्ये, त्याच पद्धतीने शिवसेना उद्धव ठाकरे गट, युबीटी गट आणि काँग्रेस आणि त्याच्यात राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांच्या गटाची फारशी ताकद तिथे नाहीये, अजित पवारांची नाही, त्याच्यामुळे ते दोन्ही मुद्दे लक्षात घेण्यासारखे नाहीयेत. आता ह्या घोळामध्ये तुम्ही लक्षात घ्या, तहसीन पुनावाला सारख्या जो काँग्रेसचा समर्थक आहे, महाराष्ट्रातलाच आहे, तो असा इंटरव्ह्यूमध्ये मुद्दा उपस्थित करतो आहे, काँग्रेसची चूक सांगतो आहे, काँग्रेसला जाहीरपणे असा सल्ला देतो आहे की तुम्ही यांच्या नादाला कसं नाही लागलं पाहिजे. तथाकथित सगळे सेक्युलर मत जी शिवसेनेकडं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराकडे गेली होती, त्यांचे नऊ खासदार निवडून आले होते. आता भीती अशी निर्माण झालेली आहे की जे विधानसभेमध्ये मालेगावला घडलं होतं, जेव्हा प्रत्यक्ष स्वतः मुस्लिम उमेदवार उभा राहिला, त्याच्या विरोधातला दुसरा मुस्लिम उमेदवार, त्यांच्यामध्ये सगळी मुस्लिम मतं गेली आणि त्याचाच उमेदवार निवडून आला. या तथाकथित सेक्युलर पक्षांचा उमेदवार मालेगावमधून विधानसभेला निवडून आला नाही. ज्या सेक्युलर मतं आपल्याला मिळाली म्हणून ह्यांनी हिरव्या टोप्या घातल्या होत्या, आधी घातल्या नंतर आनंदात घातल्या, त्यांना इफ्तार पार्ट्या दिल्या, त्यांचे कौतुक केले, ते सगळे त्यांना जेव्हा पर्याय म्हणून कट्टरपंथी दुसरा इस्लामिक उमेदवार दिसला की तिकडे निघून जातात.
ज्याच्या आधारावरती ते सर्कशीमध्ये असतं ना, तुम्ही एक याच्यावरून हात सोडता आणि दुसरीची दोरी अलीकडे आलेली असती, तो पाळणा झोका, तो आडवी काठी, त्याला पकडता. आता शिवसेनेचं झालंय असं की इकडची तर तुम्ही सोडलं होतं, हिंदुत्ववादी तर सगळं तुम्ही झोका दिला, टांग मारली देवेंद्र फडणवीसला, तुम्ही तिकडे निघून गेले, बरोबर आहे. आणि तुम्ही त्याला तुम्हाला तो सेक्युलर झोका पकडायचा होता, लोकसभेच्या वेळेस तो पकडता आला तो तर ठीक आहे, आता तो झोका गेला निघून आणि तुम्हाला हातात धरायला काहीच नाही, आता पडण्याशिवाय दुसरा काही पर्याय दिसत नाही, कारण इकडचा तर हात तुम्हीच सोडलेला आहे. हा जो घोळ होऊन बसलेला आहे, म्हणून आप तेरा क्या होगा संजय राऊत हे फक्त संजय राऊत पुरतं नाहीये, हे स्वतः उद्धव ठाकरेला लागू पडतं आहे. खरं तर हे सगळ्या युबीटी शिवसेनेलाच लागू पडतं आहे. एकीकडून तुम्ही शिवसेनेचा हिंदुत्वाचा जो काही होता झोका हातातला मजबूत असा तो सोडून दिला, जे फायदे तुम्हाला मिळू शकत होते ते सगळे तुम्ही सोडून दिले एका मुख्यमंत्री पदा पदाच्या मोहापायी. तुम्ही सगळ्या पूर्णपणे तुमच्या राजकीय उरलेल्या पुढच्या भवितव्यावरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित करून टाकलं. आणि दुसरं जे तुम्ही हातामध्ये पकडलं होतं तथाकथित हिरवी ती जो झोक्याची ती काठी, ती तेव्हा लोकसभेमध्ये कसं बसं तुमचं निभलं, नऊ खासदार निवडून आले, पण आता विधानसभेची बोंब अशी झाली की त्यावेळेस ते निसटून गेलं. आणि Mumbai महानगरपालिकेच्या आता निवडणुकीच्या तोंडावरती सुद्धा हे तथाकथित दलित आणि मुस्लिम मतदार तुमच्याकडे येण्याची शक्यता नाही. उद्या समाजवादी पक्ष स्वतंत्रपणे लढेल, त्यांचे त्यांचे काही मुस्लिम उमेदवार तो निवडून आणू शकेल, त्याच्यानंतर काँग्रेसवाले त्यांचे त्यांचे उमेदवार निवडून आणतील, काही दलित मतं दोन तीन ठिकाणी विभागणी होईल आणि ह्याचा सगळ्याचा सगळा फायदा भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना घेऊन जाईल. तर तुम्हाला तेरा क्या होगा कालिया असं जे होतं ना ते <laughs> शोलेमधला डायलॉग, तसं होऊन बसलेलं आहे ते. तुमचं काय होणार उद्धव ठाकरे असं होऊन बसलेलं आहे ते प्रकार. आता त्यांचे जे कोणी सल्लागार आहेत, म्हणजे त्यांचे सल्लागार असलेल्या मिलिंद नार्वेकरांनी हे ट्विट केलेलं आहे. बरं, आता हे ट्विट करून काही फायदा नाही, कारण की तुम्ही तो रस्ता आपणच बंद करून घेतलेला आहे, तिकडचे दोर तुम्ही कापून टाकलेले आहेत. आणि लढा असं जे होतं ना, दोर कापलेत लढण्याशिवाय पर्याय नाही, आणि लढायला आता ह्यांच्या हातामध्ये त्या तथाकथित सेक्युलर हिरव्या तलवारी शिल्लक राहिलेल्या नाहीत. म्हणजे आता दोर कापलेलेच आहेत, आता मरा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे उडी टाकून तरी मरा, तुमच्या हातात शस्त्र नाही म्हणून समोरून शत्रूने जे काही हल्ले, राजकीय हल्ले म्हणूयात आपण, ते जे काही करतील तिकडून, म्हणजे समाजवादी पक्ष, काँग्रेस आणि इतर सगळे डावे पुरोगामी एकत्र येऊन तो एक हल्ला करतील, तोही झेलावा लागेल तुम्हाला. आणि इकडून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस एकत्र येऊन त्या पद्धतीनं हिंदुत्ववादी मतांचा हल्ला करतील, तोही तुम्हाला सह सहन करावा लागेल. त्याच्यामुळं आता परिस्थिती अशी होऊन बसलेली, अब तेरा क्या होगा उद्धव ठाकरे, अब तेरा क्या होगा उद्धव ठाकरे. बघूयात Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये केव्हा आणि काय घोषणा होती ते राज्य सरकारच्याच ते सगळं हातामध्ये आहे. विधानसभेची निवडणूक तरी केंद्रीय निवडणूक आयोग ठरवतं, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्य सरकारच्या अखत्यारीत असतात.
बघूयात. आणि जे कोणी तथाकथित उद्धव ठाकरे कसे बेस्ट सी एम आहेत असं म्हणून सगळी टेमकी वाजवत होते पाच वर्षापूर्वी, त्यांचे काय हाल होतात. इथेच थांबूयात. धन्यवाद.